sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ यावेळी सुद्धा चर्चेत असेल. विद्यमान ठाकरे शिवसेना आमदार वैभव नाईक आणि भाजप नेते तथा खासदार नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे यांच्यात चुरशीची लढत होईल. पण निलेश राणे यांना भाजपचे तिकीट मिळणार की शिंदे शिवसेनेचे हे पाहावे लागेल. याबाबत भाजप आमदार प्रवीण दरेकर आणि शिवसेना मुख्य प्रवक्ते रत्नाकर जोशी काय म्हणाले आहेत ते पाहूया.
भाजपचे प्रदेश सरचिटणीस निलेश राणे शिवसेनेतून लढणार अशी एक चर्चा आहे. यावर बोलताना उदय सामंत म्हणाले, त्यांच्या पाठीशी शिवसेनेची संपूर्ण ताकद लावू.
अजून यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही, परंतु आम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार आहोत. त्याच्यामुळे भाजपचा उमेदवार असेल, शिवसेनेचा उमेदवार असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, जिथे महायुतीचा उमेदवार असेल, जो कोण असेल, त्यासाठी आम्ही सारेच ताकदीनं कामाला लागू. त्या अर्थानं उदय सामंतांची सुद्धा प्रतिक्रिया आहे की त्यांच्यासाठी आम्ही सारे काम करू.
पण निलेश राणे खरंच शिवसेनेतून तिकीट लढवणार आहात का? कारण ते प्रदेश सरचिटणीस, आपण भाजपचे नेते आहेत, आपल्याला काय माहिती आहे?
अशा प्रकारची चर्चा माझ्या कानावर नाही, परंतु तसं झालं आपल्यासमोर येईलच आणि तसं झालं तर ते आमचे सहयोगी पक्षच आहेत ना. आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून ताकदीनं सामोरं जातोय, समन्वयातून एकमेकांच्या सामोरं जातोय. त्याच्यामुळे उमेदवार राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे की आमचा आहे हे न बघता या ठिकाणी महाराष्ट्राच्या विकासासाठी या ठिकाणी महायुती म्हणून आम्ही लढवणार आहोत आणि कुठल्याही पक्षाचा आमच्या महायुतीतला उमेदवार असेल त्याचं एकत्रितपणे ताकदीनं काम आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे निलेश राणेंचं सुद्धा उद्या पक्षाने उमेदवारी दिल्यावर महायुती म्हणूनच काम होईल.
सर, आज बैठक घेतली तुम्ही, काय नक्की निवडणुकीसंदर्भात बैठक होती?
ही आमची निवडणुकीची एक प्रक्रिया असते. आमचा पक्ष लोकशाहीला त्या ठिकाणी मानणार आहे आणि त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मत त्या ठिकाणी घेणं, चर्चा विनिमय करणं हा आमच्या पक्षाच्या एक प्रक्रियेचा भाग होता.
Okay sir, thank you.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रत्नाकर जोशी, जिल्हा प्रवक्ता, शिवसेना sindhudurg.
शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयावरती संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आज आनंदी आणि समाधानी दिसत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रातून सर्वच राजकीय पक्षातील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते आज आमच्या शिवसेनेमध्ये सामील होत आहेत आणि याला कोकण प्रदेश देखील अपवाद नाही. अशातूनच तळ कोकण म्हणून ओळखलं जाणाऱ्या sindhudurg जिल्ह्यातील आणि कोकणातील आश्वासक चेहरा, युवा नेतृत्व, आक्रमक नेतृत्व, विकासाची दिशा असणारं नेतृत्व सन्माननीय माजी खासदार निलेशजी नारायणरावजी राणेसाहेब हे शिवसेना पक्षामध्ये येण्याची शक्यता दिसून येते आहे. असं जर झालं तर संपूर्ण sindhudurg जिल्ह्यातील आमचा शिवसेना पक्ष आणि या शिवसेना पक्षातील तमाम शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते निलेशजी राणे साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही सज्ज असू. कारण की निलेशजी राणे साहेब जर समजा आमच्या पक्षामध्ये आले तर निश्चितच आमची ताकद sindhudurg मध्ये शिवसेना पक्षाची वाढणार आहे. शिवसेनेच्या पक्षातील तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेत्यांनी एकमुखी आणि आग्रही भूमिका मागणी महायुतीकडे केलेली आहे की कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार, स्थानिक उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्व शिवसैनिकांनी घेतलेली आहे आणि हा मतदारसंघ शिवसेनेचाच असल्याने धनुष्यबाणावरती हा विधानसभेचा मतदारसंघ आम्हाला मिळावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि जर का निलेशजी राणेसाहेब आमच्या पक्षामध्ये आले आणि महायुतीतून कुडाळ मालवणची विधानसभेची सीट निलेशजी राणे साहेबांना जर मिळाली तर निश्चितपणानं आम्ही त्यांचा महायुती म्हणून प्रचार करू आणि आम्ही त्यांना निवडून आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.